शेतकरी मित्रांनो, मी विराज मोरे. आज पावसाळ्यामध्ये आंबा बागेमध्ये आपल्याला तण व्यवस्थापन करायचं आहे. तुम्ही बघू शकता की आपल्या आंब्याच्या बागेमध्ये लव्हाळा, हराळी, त्याच्यानंतर धनुरा, काँग्रेस म्हणतो, त्या सर्व प्रकारची तण आहेत.
त्याला
तर आंब्याला ग्लायफोसेट अजिबात मी एकदा चूक केलेली आहे ग्लायफोसेट मारून.
लागत असते मित्र
आपली जवळपास 150 ते 200 झाडं ग्लायफोसेट, त्याच्यामध्ये मिरॅक तर असो, राऊंडअप असो, राऊंडअप ते अजिबात मित्रांनो मारायचं नाही आहे.
झालेले आहेत.
तर माझे मित्र चव्हाण साहेब यांची 5 वर्षाची आंब्याची बाग आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पॅराकॉट आणि स्विफ्ट पॉवर हा स्प्रे घेणार आहे. तर याचं प्रमाण, पॅराकॉटचं प्रमाण 3 मिली प्रति लिटर आणि स्विफ्ट पॉवर 5 मिली प्रति लिटर घ्यायचं आहे, जेणेकरून हे जमिनीच्या खाली काम करणार नाही. जे काही तणनाशक आहे, तण आहे त्याच्यावरती काम करेल आणि तणाच्या मुळीमार्फत जी काय आंब्याच्या मुळीला जी इजा होणार आहे ती होणार नाही मित्रांनो. तर हा व्हिडिओ तणनाशक मारण्याच्या अगोदरचा आहे मित्रांनो. पॅराकॉट असं तणनाशक आहे, आज मारले की सकाळ उठून मित्रांनो पूर्ण ते नामशेष होते मित्रांनो, पूर्ण ते खराब होऊन जाते. तर मी तुम्हाला दाखवतो की 5 दिवसांनी मित्रांनो याच बागेचा आपण दुसरा व्हिडिओ अपलोड करू. धन्यवाद.